पुढची बातमी ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तब्येतीसंदर्भातली एक अपडेट, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ब्रॉन्कायटिसचा त्रास झालाय. अजित पवार हे लातूरमधील राष्ट्रपतींच्या दौऱ्याला अनुपस्थित राहणार आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्यानंतर अजित पवारांचा Latur दौरा हा याच पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आला. बातमी आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ब्रॉन्कायटिसचा त्रास झालाय आणि त्यामुळे अजित पवार हे लातूरमधील राष्ट्रपतींच्या दौऱ्याला अनुपस्थित राहणार आहेत. खरं तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर अजित पवारांचा हा Latur दौरा रद्द झालेला आहे. राष्ट्रपती हे लातूरमध्ये असतील, अजित पवार सुद्धा त्या ठिकाणी असणं, उपस्थित असणं हे अपेक्षित होतं, मात्र तसं होणार नाहीये, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ब्रॉन्कायटिसचा त्रास झालाय. त्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांचा लातूरचा दौरा हा रद्द झालेला आहे. प्रतिनिधी उमेश करंजकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. उमेश, खरं तर बातमी आपण पाहतोय, अजित पवार यांचा Latur दौरा रद्द झालेला आहे. ब्रॉन्कायटिसचा त्रास अजित पवारांना सुरू झालाय. काय नेमका हा त्रास असतो, कधीपासून हा त्रास जाणवतोय आणि डॉक्टरांचं आता नेमकं काय म्हणणं आहे, किती दिवसांचा सल्ला दिलेला आहे आराम करण्याचा?
विक्रांत, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की राष्ट्रपती जे आहेत त्या महाराष्ट्र गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि आज त्या लातूरमध्ये असणार होत्या आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची हजेरी असणार होती. मात्र जे आपले उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार, त्यांना ब्रॉन्कायटिसचा जो त्रास आहे तो सुरू झालेला आहे. काल सायंकाळपासून हा त्रास त्यांना जाणवायला लागला होता. या आजारामध्ये खास करून ज्या आपल्या श्वसन नलिका असतात त्या फुफ्फुसापर्यंत जातात, त्या नलिकांना सूज चढते आणि त्याच्यामुळे हा छातीच्या आतमध्ये जोरदार दुखणं जे आहे ते सुरू होतं. आता अजित पवारांना या सगळ्या संदर्भात डॉक्टरांनी आराम करण्यासंदर्भात सल्ला दिलेला आहे. आता तो नेमका किती दिवस सल्ला दिलेला आहे याबाबत अद्याप माहिती कळली नसली तरी ह्या आजारामुळे अजित पवार जे आहेत ते राष्ट्रपतींच्या दौऱ्याला उपस्थित राहणार नाही ही प्राथमिक माहिती समोर येते.
निश्चित उमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.